शेतकरी बंधूंनो, शेतकरी बांधवांनी दहा कामं सोडून आपलं जे ॲग्री एक्झिबिशन आहे, कृषी प्रदर्शन आहे, हे पाहायलाच पाहिजे.
वायर अलग, वायर नाही, वायर अलग, वायर वेगळा.
शेतकरी बंधूंनो, आपल्या शेतमालाचं खास करून हरभरा असेल, मका असेल, या पिकांचं जे रानडुक्कर किंवा जे आपले जंगली जनावर असतात हे फार मोठं नुकसान करतात आणि जेवढं ते नुकसान करतील तेवढं आर्थिक नुकसान आपलं होणार आहे.
हो ना, ही मशीन सहा चारशे मध्ये पुरा पॅकेज.
यासाठी रामबाण उपाय आहे ते म्हणजे झटका मशीन. आता वेगवेगळ्या कंपनी झटका मशीन त्या ठिकाणी पाहायला मिळतात आणि या झटका मशीनची वैशिष्ट्ये काय आहे, किंमत किती आहे, शेतकरी बांधवांना हे कुठं आणि कशी मिळेल याची सर्व माहिती आपण सरांकडून त्या ठिकाणी जाणून घेणार आहोत.
ठीक आहे ना.
म्हणजे शेतकरी बांधवांना घर बसल्या सुद्धा हे मशीन ऑनलाईन किंवा त्यांना संपर्क केल्यावर भेटून जाईल. सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आपल्या शेतामध्ये जे जंगली जनावरे शेतमालाला नुकसान करतात तर त्यासाठी हा रामबाण पर्याय आहे झटका मशीन.
बरोबर
तर आता बरेच शेतकरी बांधव किंवा बऱ्याचशा कंपन्या याचं उत्पादन करतात, पण आपल्या कंपनीचं असं वैशिष्ट्य काय आहे की बा हे चांगले आहे सर्वात, आपण सांगावं थोडक्यात.
बरोबर. नाही, छान. माझं नाव आहे स्वप्नील आंबुलकर. आमचा जो ब्रँड आहे हा श्री श्री म्हणून ओळखला जातो पूर्ण महारा हा श्री श्री म्हणून पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा.
श्री श्री ब्रँड,
पण आमच्या मशीनचे वैशिष्ट्य जे आहे, आता तुम्ही जसं विचारलं की बा आपली मशीनचं वैशिष्ट्य काय, म्हणजे आमची मशीन शेतकऱ्यांनी का बरं घ्यावी जेणेकरून बाकीच्या पण मशीन मार्केटमध्ये आहेत.
बरोबर.
आमच्या मशीनमध्ये जे ट्रान्सफॉर्मर आहे त्याची गॅरंटी आम्ही पाच वर्ष देतो, जेणेकरून हा म्हणजे जेणेकरून शेतकऱ्याला पाच वर्ष त्याला मेंटेनन्स नको.
पाच वर्षाची,
आणि आमच्यावाल्या मशीनाचा जो कॅपॅसिटी आहे एक एकर ते पन्नास एकर आहेतच, बरोबर आहे, पण बिल्ड क्वालिटी जी आहे ते बाकी मशीनपेक्षा जास्त आहे.
हो
आता उदाहरणार्थ ही वाली जर मशीन घेतली आपण वॉल्वो म्हणून, हा मॉडेल आहे वॉलमाउंटचा, या या मशीनची पण ट्रान्सफॉर्मरची गॅरंटी पाच वर्ष इथं लिहिलेलं आहे आम्ही ऑफिशियली.
हा हा बरोबर आहे. पाच वर्ष गॅरंटी त्या ठिकाणी आपण इथं बागायता पाहू शकता.
आणि या फक्त मशीनचं विदाऊट बॅटरी वजनच साडेनऊ किलो आहे.
अच्छा,
तर बाकीच्या जर मशीन घेतो म्हटलं आपण तर त्याच्यामध्ये याच्यामध्ये कॉम्प्रोमाइज करेल बॉडीमध्ये, ट्रान्सफॉर्मरमध्ये, सर्किटरीमध्ये, तर ते हलक्या पण बनवतात.
बरोबर आहे.
आमची मशीन मार्केटपेक्षा थोडी महाग आहे, परंतु तुम्हाला क्वालिटी पाहिजे तर क्वालिटी फक्त डबल श्रीमध्ये भेटेल तुम्हाला.
अच्छा, म्हणजे एक वेळ घेतल्यावर तुम्हाला बरेचसे वर्ष हे बदलाचं काम नाही.
हा म्हणजे अंदाज नाही का मिनिमम तरी पाच सहा वर्ष तुम्हाला चालायला पाहिजे.
बर. आता बरेच शेतकरी बांधव आपले बाहेर गावले आहेत किंवा बरेच जिल्ह्यामध्ये आहेत, तर त्यांना हे मशीन ऑर्डर करायची असेल तर कसे करू शकतात?
हम्म हा ते आम्हाला संपर्क, तुम्ही नंबर टाकाल व्हिडिओमध्ये.
आहे त्यांचा सरांचा पूर्णपणे नंबर आहे, तर या नंबरवरून तुम्ही हा मशीन जे आहे ते बुक करू शकता.
हा हे आमचे नंबर आहे, बरोबर.
या मशीनची खासियत किंवा आपण हा व्हिडिओ शूट का बरं करताय, कारण या मशीनला पाच वर्षाची वॉरंटी आहे आणि म्हणून शेतकरी बांधवांना एक वेळ घेतल्यावर हे खूप दिवस चालणार आहे.
किंवा बरोबर तुम्हाला कधीही मशीन लागली तर तुम्ही आमच्या नंबरवर संपर्क करा, कदाचित तुम्हाला नंबर स्क्रीनवर दिसतील सुद्धा, आणि तुम्हाला होम डिलिव्हरी मिळेल.
हा बर.
सर, किंमत वगैरे आपण तेव्हा सांग सांगा फोनवर.
आम्ही पीडीएफ फाईल पाठवू ना कस्टमरला. म्हणजे आमच्याकडे स- तरी तुम्हाला शॉर्टमध्ये सांगून देतो, आमच्याकडे पूर्ण package solar panel, machine, battery, insulator वगैरे सगळं सहा हजार चारशे पासून तर आमच्याकडे साडेबारा हजारापर्यंत पूर्ण पॅकेजेस आहे.
बरं बरं अच्छा, वेगळे वेगळे पॅकेज त्यामध्ये आले मग.
हा हा म्हणजे जसं शेतकऱ्यांना पाहिजे तसं. आणि माझा एक सल्ला आहे शेतकऱ्यांना की आपलं एक क्षेत्रफळ जे असतात ना, ते छोटं असो की मोठं असो, एक एकर असो की दहा एकर असो, मशीन थोडी पॉवरफुल लावायची, जेणेकरून झटका पॉवरफुल लागला पाहिजे.
हो, बरोबर आहे,
बरोबर आहे. आपण काय म्हणतोय की भैया माझं क्षेत्रफळ लहान आहे तर मी लहान मशीन लावतोय, पण कंपाऊंडला खर्च होतोय तेवढाच लागून राहिला. बरोबर आहे. तर मशीन थोडी पॉवरफुल लावायची, दमदार लावायची, जेणेकरून झटका चांगला लागला पाहिजे, रिझल्ट भेटला पाहिजे आणि आम्हाला चार कस्टमर भेटले पाहिजे.
बरोबर आहे.
धन्यवाद.
शेतकरी बंधूंनो, अशा पद्धतीनं हे श्री श्री ब्रँडची झटका मशीन त्या ठिकाणी आहे. सरांनी खूप चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन आपल्याला केलेलं आहे आणि आपल्याला लागली तर हे स्क्रीनवरती नंबर आहे, आपण यांना फोन करू शकता.
ही काडी जी आहे ना दादा, याच्यामध्ये वीस रुपये फीट पडते ते, बरोबर आहे. आणि आता प्राइसिंग मध्ये लय मोठा इश्यू आहे त्याच्यामध्ये.
आपण इतरही बाकीची माहिती यामध्ये या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे.
आता नवीन आली मार्केटमध्ये, तुम्हाला क्वांटिटी मध्ये लागलं थोडं कमी होईल.
शेतकरी बंधूंनो, ॲग्री एक्झिबिशन मध्ये बरेचसे आपल्या घरगुती जे आपले मसाले असतील किंवा खाण्याचे प्रोडक्ट असतील, मखाणे असतील, तेल असतील, हे सुद्धा चांगल्या पद्धतीनं आणि चांगल्या क्वालिटीचे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. शेतकरी बंधूंनो, निलगिरी शेती असो, सागवान असो, याची पूर्ण माहिती आता हे निलगिरी शेतीचे योजना आणि फायदे त्या ठिकाणी आहेत. म्हणजे आपण शेतीच्या बांधावर हे योजना लागवड करून एक आर्थिक नफा कमवू शकतो. ही सविस्तर माहिती सुद्धा त्या ठिकाणी इथं आपल्याला पाहायला मिळणार आहे. एक पोल जैविक शेतीकडे जे आपण सांगतो, गांडूळ खत असेल, वर्मीबेड असेल, सेंद्रिय शेती असेल, निंबोळी पेंट असेल, हे सविस्तर याची माहिती त्या ठिकाणी या ठिकाणी आहे. आपण आपल्या घरीही अतिशय उत्तम प्रकारे गांडूळ खत तयार केलेलं आहे, त्यानंतर जीवामृत तयार केलेलं आहे, आता आपलं ह्युमिक ऍसिड तयार करणं चालू आहे. अं, ताई, आपलं गांडूळ खत काय भावानं आपण विक्री करता?
वीस रुपये किलो.
वीस रुपये किलो.
हां, वीस रुपये किलो. पाच किलोची बॅग ऐंशी रुपयाला आहे, पंचवीस किलोची अडीचशे रुपयाला आहे.
हम्म. आणि जे आपलं निंबोळी पेंट आहे,
निंबोळी पावडर आहे, पेंड नाही आहे.
पावडर आहे, हा पावडर
हां, ते पन्नास रुपये किलो आहे.
पन्नास रुपये. बर,
हां, सेंद्रिय खत तीस रुपये आहे.
अजून काय काय सामग्री आहे आपल्यामध्ये?
कोकोपीट एक किलोचं तीस रुपयाला आहे.
अजून काय काय विक्री करता आपण जैविक मध्ये?
कोकोपीट आहे, हर्बल पेस्ट, निंबोळी अर्क, निंबोळी ऑइल आहे, दशपर्णी अर्क, बोनवेल पावडर आणि वर्मी बेड पण आहे.
हम्म, अच्छा, बरं बरं. शेतकरी बंधूंनो, कृषी प्रदर्शन म्हटल्यानंतर जैविक रासायनिक दोन्ही येते. आपल्याला जे आवडते ते शेती त्या ठिकाणी आपण करतो आणि चांगलेच फायद्याचे आपल्याला होणार आहे. ॲग्रोव्हिजन हे जे एक्झिबिशन आहे, कृषी प्रदर्शन आहे, याचा दुसरा भाग आपण या ठिकाणी थांबवत आहे. जवळपास अजून दोन भाग आपले येणार आहेत, त्याची माहिती आपण पूर्ण आपल्या चॅनलवर त्या ठिकाणी देणार आहे, म्हणून तो सुद्धा तिसरा भाग आपण अवश्य पहा. धन्यवाद. ॲग्रोव्हिजन हे जे कृषी प्रदर्शन नागपूर या ठिकाणी चालू आहे, हे पाहण्यासाठी आपण नागपूरला आलेलो आहे आणि आपल्या प्रत्येक शेतकरी बांधवांना घर बसल्या हे ॲग्री एक्झिबिशन कृषी प्रदर्शन पाहता यावं यासाठी आपण हा व्हिडिओ शूट करून घेत आहे.
गार्डन किट वगैरह होगी तो आपको गार्डन के लिए गार्डन के लिए भी दे सकते हैं आप.
या अगोदर आपण एक भाग या कृषी प्रदर्शनाला शूट केलेला आहे, मोठं आहे म्हणून एका भागमध्ये झालं नाही, तर आपण दुसरा आणि तिसरा असे तीन भागमध्ये हे ॲग्री एक्झिबिशन पाहणार आहे.
मैम बायो ऑर्गेनिक नहीं, वो प्लांट्स के लिए, रोज के लिए, सबके लिए दे सकते हैं आप. रोज वगैरह पानी में मिला के दे, वॉटर
त्यामधला दुसरा भाग आता आपण पाहणार आहे. एक पाऊल सेंद्रिय शेतीकडे, जैविक शेतीकडे म्हणून बरेच शेतकरी बांधव जैविक शेती त्या ठिकाणी करत आहे आणि संपूर्णपणे त्या ठिकाणी जैविकचे औषध, जैविकचे प्रोडक्ट त्या ठिकाणी आपले उपलब्ध आहे. आपण ताईंना विचारून घेऊ की कुठले कंपनी आपले हे औषध जे तयार करते आणि जैविकचे आणि बायो फर्टिलायझरचे काय फायदे शेतकरी बांधवांना होणार आहेत.
जैविक शेतीमुळे आमची एस एन एम ॲग्रोटेकची कंपनी आहे. बायो फर्टिलायझर, पूर्ण बायो फर्टिलायझरची कंपनी आहे. आम्ही मॅन्युफॅक्चरर आहोत आर सी एफला. आर सी एफला आम्ही माय मायकोरायझा प्रोव्हाइड करतो. तो आर सी एफचा मायकोरायझा आहे आमचा. त्याच्यामुळे तुमच्या जमिनीची अ, सुपीकता नाही, सुपीकता नष्ट होते, त्यांना मायक्रोन्युट्रिएंट मिळते. जैविक खतेमुळे तुमच्या रासायनिक खतांच्या अ, जो वापर आहे त्याच्यामुळे तुमच्या उत्पादनातही वाढ होते. झालं माझ्या याच्यात. अजून काही सांगू?
ताई, आपल्याकडे जे बायो फर्टिलायझर मध्ये आहे तर काय काय सध्या आपल्याकडे उपलब्ध आहे?
आमच्याकडे बायो फर्टिलायझर मध्ये मायकोरायझा उपलब्ध आहे. पीएसएफ म्हणून फॉस्फेट सोल्युबलायझिंग फंगस म्हणून आहे. रोडोफाइट्स म्हणजे रेड अल्गीवालाचा आहे. जे हे दाखवू शकतो ना, हे जे रो- अ, हे जे रोडोफोर्स म्हणून आहे, हे आहे आमच्याकडे उपलब्ध. याच्यामध्ये ऑर्गॅनिक पोटॅश आहे. हे मायकोरायझा म्हणून आहे. याच्यामुळे हे आम्ही मायकोरायझा मध्ये याच्यामुळे वॅम फोर्स आहे, म्हणजे मस्क्युलर ॲबॅस्क्युलर मायकोरायझा आहे.
अच्छा, शेतकरी बांधवांनो, जैविक शेतीमध्ये बरेच शेतकरी बांधव प्रयोग करत आहे आणि एक रसायन मुक्त शेती किंवा आपल्या जे काळाची गरज आहे एक पाऊल सेंद्रिय शेतीकडे, जैविक शेतीकडे, तर बरेचसे औषध मध्ये आता आलेले आहे. म्हणून आपण जैविक शेती करा आणि आपला शेतीचा खर्च कमी करा. शेतकरी बंधूंनो, अशा पद्धतीने आपण जैविक शेती त्या ठिकाणी पाहिली. आपले बरेच शेतकरी बांधव दुग्ध व्यवसाय करतात. दुग्ध व्यवसायामध्ये बरेचसे टंचाई असते ते म्हणजे दूध काढायची. आपल्याला जर मिल्किंग मशीनची संपूर्ण माहिती सुद्धा या एक्झिबिशन आहे त्या ठिकाणी इथं आहे. म्हणजे कितीतरी मजुरांचं काम हे मिल्किंग मशीन त्या ठिकाणी करतं आणि अशा प्रकारचे बरेचसे जे उत्पादन आहे ते आपल्याला एक्झिबिशन मध्ये पाहायला मिळतात. असे बरेचसे औषध आहेत, फर्टिलायझर आहेत, बायो आहेत किंवा रासायनिक आहेत ची विक्री आणि माहिती दोन्ही आपल्याला या एक्झिबिशन मध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. असे बरेचसे रोपवाटिका आहेत, नर्सरी आहेत, ज्याची फक्त आपण नावं ऐकली असतील पण प्रत्यक्षामध्ये त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. आपल्या म्हशीचं, गाईचं दूध वाढावं यासाठी सुद्धा इथं मिनरल मिक्सचर असतील किंवा इथं जे बायो औषध आहेत, बायो प्रोडक्ट त्या ठिकाणी आहेत, याची पूर्णपणे इथंभूत माहिती त्या ठिकाणी त्या ठिकाणी आहे. आणि कोण्याही कृषी प्रदर्शनमध्ये जे माहिती आहे हे फार महत्वाचे आहे. आणि